नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. सटाण्यात ओम शिवतीर्थ प्रतिष्ठानाचा 12 ज्योतिर्लिंगांचा देखावा. सटाणा शहरातल्या ओम शिवतीर्थ प्रतिष्ठान मित्र मंडळाची स्थापना 1974 ला झाली. गणेश उत्सवाचं हे 51 वर्ष ते साजरे करत आहे. यावेळी मात्र या मंडळाने प्रथमच 12 ज्योतिर्लिंगांचा देखावा उभारला असून तो बघण्यासाठी भाविकांची चांगलीच गर्दी होत आहे. मानाचा चांदीचा गणपती, द्वादश ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेण्यासाठी पहिल्या दिवसापासूनच भाविकांची चांगली गर्दी आहे. तसेच या मंडळाने होम मिनिस्टर स्पर्धा आणि 51 वृक्षारोपण असे सामाजिक उपक्रमही राबवले आहेत. या उपक्रमात मंडळाचे अध्यक्ष हर्षल डोंगरे, उपाध्यक्ष पंकज मालपुरे, खजिनदार वैष्णव भामरे, सहखजिनदार महेश आहिरे, सचिव गोलू वारकर तसेच कार्यकर्ते सतीश गुरव, एच जाधव, विनायक अंधारे, शिवम दुसाने, ऋषी चंद्रात्रे, ऋषी चव्हाण, सागर भदान, कुणाल कासार, मानस जाधव, ओम भदाणे, यश वारणे, सार्थक पाठक, निरंजन दुसाने, लल्ला बगडाने, मनोज सोनवणे, कृष्णा जाधव, सचिन अहिरे, प्रिन्स अमृतकार यांचा सक्रिय सहभाग होता. प्रखर न्यूज साठी भैया साहेब माळी, सटाणा.
कोई तारा डमरू कभी कभारा, अधमूंदी आंखों से सब देख रहा संसारा. जो नाथों के नाथ कहाते, याचक भूती बेल चढ़ाते, जातक झूम झूम के गाते ओंकारा. जो नाथों के नाथ कहाते, याचक भूती बेल चढ़ाते, जातक झूम झूम के गाते ओंकारा.
सटाणा शहरातील तमाम हिंदू बांधवांना मी विनंती करेल की आपण जास्तीत जास्त संख्येने या दर्शनाचा लाभ घ्यावा आणि या ठिकाणी आपली उपस्थिती दाखवावी. ही मंडळाच्या वतीने एक हिंदू कार्यकर्ता म्हणून आपल्याला विनंती करतो आणि आपण या दर्शनाला अवश्य यावं अशी पुनश्च एकदा विनंती करतो.
घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर, नवऱ्याची मर्जी राख, मुलबाळ सासूबार, जीव घेण्या गर्दीला या भिडताना आर पार, जीव तुझा भात्या परी रोज होळी खाली वर, भिडगीला भिडणारी आगर.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी र.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा.